शालूला आज देवाचा खूप राग आला होता. तिच्या वाटेला आलेले दुःख, उपासमार, नापिकी ती सहन करत होती. पण एकुलत्या एक मुलासाठी तडजोड करायला ती तयार नव्हती. एक कप दुधासाठी तिच्या बाळाने आज खूप हट्ट धरला होता. मार खाल्ला होता. रडून रडून आकांत केला होता. दूध दिले नाही म्हणून तो न जेवता तसाच झोपला, पण जेवला नाही. परमेश्वराला तिने विनंती केली, एकातरी डब्यात पैसे सापडू दे. सगळे डबे तपासले, पण तिला एकाही डब्यात पैसे सापडले नाही. शेवटी हताश होऊन निजलेल्या बाळाकडे दुःखी अंतःकरणाने बघत राहिली. इतक्यात शेजारच्या काकूंनी कडी वाजवली. शालू, ए शालू. शालूने कडी हळूच आवाज न करता उघडली. काकूच्या हाती दुधाने भरलेले भांडे पाहून शालूच्या डोळ्यात चमक आली. पण लगेच तिच्या मनात आले, कशावरून हे दूध आपल्यासाठीच असेल. काकू म्हणाल्या, अगं शालू, हे दूध घे. तुला तर माहीतच आहे आमच्या गाईने वासरू दिले. आज भरपूर दूध दिले गाईने. अजून उकडे लागलेले नाहीत. घे तुझ्या बाळासाठी. गाईचे दूध पौष्टिक असते. असे म्हणताच शालूच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. काय झाले गं शालू? अहो काही नाही काकू, जरा डोळ्यात कचरा गेला, असे म्हणून तिने सांगणे टाळले. काकू गेल्यावर तिने चटकन दूध गरम करायला ठेवले. साखर घातली नि बाळाजवळ घेऊन आली. एव्हाना बाळ उठून सगळे विसरला होता. तिने लगेच त्याच्या तोंडावर हात फिरवून त्याला बशीने चांगले कपभर दूध पाजले. दूध पाहून बाळाचा चेहरा आनंदाने फुलला होता. त्याने आवडीने चुटूचुटू दूध पिले व आनंदाने नाचू लागला. शालू देवाजवळ गेली नि देवाची क्षमा मागितली मदतीला धावून आल्याबद्दल. एव्हाना तिला कळून चुकले होते की एक कप दुधासाठी आज बाळाला आपण मारायला नको होते. त्या बाळजीवाची काय चूक? कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.